मुंबईतील दादर रेल्वे स्थानकात रविवारी एक धक्कादायक घटना उघडीस आली होती. एका ट्रॅव्हल ट्रॉली बॅगेत एका व्यक्तीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली होती. आरोपी हे तुतारी एक्सप्रेसने मृतदेह कोकणात घेऊन जाऊन त्याची विल्हेवाट लावणार होते. दरम्यान पोलिसांच्या सतर्कतेमुळे आरोपींचा प्लॅन फसला आणि त्यांचं बिंब फुटलं. पोलिसांनी या प्रकरणी जय चावडा आणि शिवजीत सिंग या दोन मूकबधीर आरोपींना अटक केली. या दोघांनी मिळून त्यांचा मित्र अर्शद अली सादिक अली शेख याची हत्या केली असल्याचं कबूल केलं असून खून का केलं याचं कारण देखील सांगितलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अर्शद सादिक अली शेख, जय चावडा व शिवजीत सिंग हे तिघही मूकबधीर असून ते एकमेकांचे मित्र होते. रविवारी सायंकाळी दारू पित असताना शिवजीत सिंग व अर्शद अली सादिक शेख यांचा बायको या प्रकरणावरून मोठा वाद झाला. यावेळी रागाच्या भरात शिवजीतने अर्शद अली सादिक शेखचा हातोडा डोक्यात घालून त्याचा खून केला. बघूयात ही हत्या कशी झाली सविस्तर. आरोपी हे सांताक्रूज परिसरात राहतात. हत्या झालेला अर्शद विवाहित असून त्याला दोन मुले आहेत. तो मूकबधीर आहे, तर त्याची पत्नी देखील मूकबधीर आहे. तर आरोपी जय प्रवीण चावडा व शिवजीत सुरेंद्र सिंग हे पायधुनी येथील गुलालवाडी परिसरात राहतात. या तिघांची क्रिकेट खेळताना मैत्री झाली होती. जय हा अंधेरीतील एका लॅबमध्ये ॲनिमेशनचे काम करतो, तर शिवजीत हा बेरोजगार आहे. हे तिघही जयच्या घरी दारू पिण्यासाठी दर रविवारी एकत्र येत होते. रविवारी देखील त्यांनी पार्टी केली. मात्र बायकोवरून तेव्हा अर्शद आणि शिवजीतमध्ये वाद सुरू झाला. याच वादात शिवजीतने अर्शदला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याचे कपडे काढून त्याला बांधले आणि दारूच्या बाटलीने त्याच्यावर वार केले. यावेळी दोघांचा व्हिडिओ जय काढत होता. दरम्यान अर्शद हा सोडून देण्यासाठी गयावया करत होता. मात्र शिवजीतने घरातील हातोड्याने अर्शदच्या डोक्यावर वार केल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला आणि त्यानंतर मृतदेह बॅगेत भरून आणला आणि दादर स्थानकावर नेला. जय आणि शिवजीत हे दोघंही दारू प्याले होते. शिवजीत दारूच्या नशेत असल्याने त्याला जयला धमकावले, तसंच अर्शदच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायला सांगितले. रविवारी 8:30 वाजच्या सुमारात अर्शदची हत्या केल्यावर घरातील एका मोठ्या सुटकेसमध्ये दोघांनी अर्शदचा मृतदेह कोंबला. त्यानंतर दोघांनी मृतदेह खाली आणत टॅक्सी पकडून त्यांनी दादर स्टेशन गाठले. मात्र त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहून गस्तीवर असलेल्या रेल्वे पोलिसांनी त्यांच्या हालचालींचा संशय आला. त्यांच्या बॅगेची झडती घेतली असता त्यात अर्शदचा मृतदेह असल्याचे आढळले.